रामकृष्ण हरी. सालाबाद प्रमाणे आम्ही प्रत्येक वर्षी माऊली सेवा मंडळाच्या विद्यमाने वेगवेगळ्या ठिकाणी असे जे आमचे वारकरी जे बंधू आहेत, विशेषतः म्हणजे जे वृद्ध वगैरे लोक आहेत, असं वृद्ध वारकरी वगैरे त्यांच्यासाठी सहलीचं यात्रेचं आयोजन करतो. तर भारतातले सगळे अगदी कन्याकुमारीपासून तर म्हणजे पार अगदी बेट द्वारका, त्याच्यानंतर सगळ्या ठिकाणी भारत मथुरा द्वारका वगैरे या ठिकाणी सगळ्या ठिकाणी वृंदावन वगैरे या सगळ्या ठिकाणी आमच्या म्हणजे यात्रा वगैरे झाल्या. परंतु शेवटची एक महत्वाची यात्रा जी आहे तर ती पशुपतीनाथ नेपाळची म्हणजे व्हावी अशी सगळ्यांची इच्छा होती. आणि त्यामुळं माऊली सेवा मंडळाचे जे काय म्हणजे सर्वे सर्वा म्हणायला हरकत नाही, ते हरिभक्ती परायण विलास महाराज फापाळे यांच्या सहकार्यानं ही यात्रेचं आयोजन वगैरे केलेलं आहे. आणि अशा प्रकारे म्हणजे जे लोकांचे म्हणजे नेहमी म्हणजे खूप जवळजवळ म्हणजे हजार बाराशे लोक असे आम्ही जातो, परंतु या ठिकाणी ही ट्रिप म्हणजे जी यात्रा आहे ही लांबची असल्यामुळं पैसे थोडे जास्त असल्यामुळं थोडेसे ठराविकच लोक आहेत. आणि असे आम्ही लोक हे पशुपतीनाथला त्या वर्षी पशुपतीनाथ नेपाळ याची यात्रा आम्ही म्हणजे माऊली सेवा मंडळाच्या वतीनं आयोजित केलेली आहे.
या सगळ्या पुढे.
आणि सगळे लोक जे आहेत तसं त्या ठिकाणी म्हणजे चार तारखेला निघून काही लोक म्हणजे विमानाने येणार आहेत आणि काही लोक आम्ही म्हणजे ट्रेनने चाललेलो आहोत. आणि अशा प्रकारची ही सगळी यात्रा जी आहे तर खेळीमेळीच्या वातावरणामध्ये हरिभक्ती परायण विलास महाराज फापाळे यांच्या सहकार्यानं आणि त्यांच्या नियोजनाखाली ही यात्रा म्हणजे संपन्न होत आहे. आणि अशा प्रकारे आम्ही तिरुप याला म्हणजे पशुपतीनाथला म्हणजे जाऊन त्या ठिकाणची इतर लुंबिनी वगैरे आहे, त्याच्यानंतर पोखरामधली जी मंदिरं वगैरे आहेत ही सगळी म्हणजे मंदिरं, गोरक्षनाथ मंदिर वगैरे हे सगळं म्हणजे बघून या ठिकाणी यात्रेचं म्हणजे त्या ठिकाणी म्हणजे समारोप वगैरे होणार आहे. अशा प्रकारची वृद्धांसाठी खास म्हणजे काढलेली ही म्हणजे स्पेशल यात्रा वगैरे आहे. धन्यवाद.
रामकृष्ण हरी. माऊली सेवा मंडळ आयोजित सालाबाद प्रमाणे यावर्षीही आदरणीय विलास महाराज फापाळे यांच्या नेतृत्वाने ही पशुपतीनाथची यात्रा संपन्न होत आहे. कालच दुपारी दोन वाजता दादरहून आम्ही सर्वच यात्रेकरू या यात्रेमध्ये समाविष्ट झालेलो आहोत. ना नफा ना तोटा या न्यायाने ही यात्रा संपन्न होत असते. दरवर्षीप्रमाणे यावर्षी, मागच्या वर्षी अयोध्येला सर्वजण गेलेलो होतो, त्याच्या अगोदर वैष्णवी देवी आणि दरवर्षी वेगवेगळ्या तीर्थांना सर्व वृद्ध सर्व आबालांना या यात्रेमध्ये समाविष्ट केलं जातं. आणि त्याचं खरं श्रेय देता आलं तर ते विलास महाराज फापाळे आणि सर्व सहकारी की त्यांच्यामुळे ही यात्रा संपन्न होत असते. आणि याच्यामध्ये सर्वच भाविक आज आपण पशुपतीनाथला जात आहोत. तेथील कामनादेवी मंदिर पोखरा आहे, लुंबिनी मंदिर आहे, अनेक ठिकाणी ही यात्रा जात असते आणि सर्वच वारकरी या यात्रेचा आनंद घेतात. या यात्रेमध्ये आलेल्या सर्व यात्रेकरूंना सुद्धा या यात्रेसाठी शुभेच्छा देते आणि ज्यांच्यामुळे ही संपन्न होत आहे ते आदरणीय विलास महाराज फापाळे यांना मनापासून शुभेच्छा देतो आणि धन्यवादही देतोय की दरवर्षी आम्हाला वेगवेगळ्या ठिकाणी ते घेऊन जाण्याचा प्रयत्न करत असतात, त्यामुळे त्यांनाही खूप शुभेच्छा देते आणि सर्वच यात्रेकरूंना यात्रेकरूंच्या सहकार्याने ही यात्रा संपन्न होत असते.
एक- एक-
सर्व यात्रेकरूंना शुभेच्छा.
आणि त्याचप्रमाणे न, या यात्रेचं एक मुख्य म्हणजे न, विशेष म्हणजे सांगायचं की हे जे आता आम्ही म्हणजे जे न, ट्रेनने जे जा- चाललेलो आहोत सगळे यात्रेकरू, यांचं जे काही म्हणजे लिडरशिप आहे, हे लिडरशिप म्हणजे हेमंत सांबरे यांच्याकडे म्हणजे दिलेलं आहे आणि त्यांनी अतिशय चांगल्या प्रकारे लोकांची सेवा आणि त्या ठिकाणी म्हणजे हे केलेलं आहे. त्यांनाही धन्यवाद, धन्यवाद. अरे तू
रामकृष्ण हरी.
राम.